Welcome to The Essay Nest. आज आपण नवरात्र उत्सव संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत. भारत हा सण उत्सवांचा देश म्हणून ओळखला जातो. आपल्या प्रत्येक सणामागे एक वेगळी परंपरा, धार्मिक महत्त्व आणि सामाजिक संदेश दडलेला असतो. त्यापैकीच एक महत्त्वाचा सण म्हणजे नवरात्र उत्सव. नवरात्र हा शब्द नऊ रात्री या अर्थाने वापरला जातो. हा उत्सव शारदीय आणि चैत्र महिन्यात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. नवरात्र उत्सव प्रामुख्याने देवी दुर्गेच्या पूजेसाठी प्रसिद्ध आहे. या नऊ दिवसांत देवी दुर्गेच्या नऊ रूपांची उपासना केली जाते. प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून भक्त देवीची पूजा करतात. त्यामुळे भक्तांमध्ये श्रद्धा, भक्ती आणि एकात्मतेचे वातावरण दिसते. नवरात्राच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. कलशाची पूजा करून त्यात नारळ व पान ठेवले जाते. या कलशाला पवित्र मानले जाते. नवरात्रात अखंड दिवा लावण्याची परंपरा देखील प्रसिद्ध आहे. भक्त उपवास करून देवीच्या आरती, भज भजने, कीर्तने आणि गरबा, दांडिया या नृत्य प्रकार प्रकारांद्वारे उत्साहात सहभागी होतात. महाराष्ट्र, गुजरात, पश्चिम बंगाल आदी राज्यांमध्ये हा उत्सव थाटामाटात साजरा केला जातो. नवरात्राच्या शेवटच्या दिवशी विजयादशमी किंवा दसरा साजरा केला जातो. या दिवशी रामाने रावणाचा पराभव करून सत्य आणि धर्मावर विजय मिळवला याची आठवण केली जाते. त्यामुळे दसरा हा सत्याचा असत्यावर विजय या संदेशाने जोडलेला आहे. या दिवशी सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपट्याची पानांची देव देवाणघेवाण केली जाते. नवरात्र उत्सव आपल्याला अनेक मूल्यांची आठवण करून देतो. वाईटावर चांगल्याचा विजय, स्त्रीशक्तीचा गौरव, एकोपा, भक्तिभाव हे या उत्सवाचे मुख्य संदेश आहेत. आजच्या काळात आपल्याला शांतता, प्रेम आणि एकतेची गरज आहे. नवरात्रासारख्या सणांतून आपण समाजात बंधुभाव वाढवू शकतो. अशा प्रकारे नवरात्र उत्सव हा फक्त धार्मिक सण नसून तो आपली संस्कृती, परंपरा, एकात्मता यांचे प्रतीक आहे. प्रत्येकाने या उत्सवाचे खरे महत्त्व समजून तो आनंद, भक्ती आणि एकतेने साजरा करावा. धन्यवाद.